हा तर खायला चालू केला याने पण. हे बघा, आला नाही तर लगेच खायला चालू झालाय.
मटन पाया.
पाया
पाया
पाया सूप आहे का रे?
नाही, फक्त मटन पाया.
तरी पण मस्त आहे बा. तरी मी बोललो तरी चांगली आहे. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी जात आहे जॉबला आणि जॉबला जाताना मला एक पार्क दिसलं, तर बोललो जरा पार्कमध्ये जाऊया. तर म्हणून मी ते पार्कमध्ये आलेलो आहे. बघा, इथे मस्तपैकी पार्क आहे, गार्डन आहे. हे बघा, गार्डनमध्ये खूप साऱ्या गोष्टी आहेत खेळण्यासाठी, लहान मुलांसाठी, आपल्यासाठी नाही आहेत. हे बघा, इकडे सकाळचं मस्त असं वातावरण आहे. अजून काही लहान मुलं उठलेली दिसत नाही आहेत. थोड्या टायमाने वाटतं हा पार्क भरेल. हे बघा, इकडे मस्त आलेलो आहे. आता मी थोडा एक पाच दहा मिनटं बसतो आणि मग निघतो. मस्त असं पार्क आहे. मी जॉबला जाताना मला बाजूला दिसलं तर बोललो, विचार केला जरा उशीर तर झालेला नाही आहे, टाईम आहे जायला जॉबला, तर बोललो जाऊया. हे बघा, इथे बसण्यासाठी पण जागा आहे. तर थोडा वेळ इथे बसतो मस्तपैकी आणि मग जातो, कारण माझ्याबरोबर तो माझा मित्र येतो, तो अजून रेडी झालेला नाही आहे, त्यामुळे मी इथे थांबलो आहे. तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा, आज काय घडणार आहे, आज मी काय मजा करणार आहे. तर मित्रांनो, आता मी घरी आलेलो आहे जॉबवरून आणि आता जिममध्ये जाणार आहे. तर फायनली आमचं ठरलं आहे की जिम जॉईन करायचे आहे. मी आणि कौशिक आता भेटणार आहोत, तर तुम्ही व्हिडिओ बघत राहा. तर मी जिमच्या इथे पोहोचलेलो आहे आणि आता कौशिकची वाट बघतोय. तो आल्यावर आम्ही आतमध्ये जाणार आहोत आणि पेमेंट करून जिम चालू करणार आहोत. तर इकडे कौशिक आलेले आहे, खूप लेट केलेलं आहे याने, ह्याचीच वाट बघतोय मी. <laughs> तर चला, तर आता मी घरी आलेलो आहे आणि आता आम्ही जेवणार आहोत सर्व. आज स्पेशल आहे मटन आणि तुम्हाला तर माहिती आहे मला जास्त मटन आवडत नाही, पण आईला आवडतो म्हणून खातो. तर आता मस्तपैकी आम्ही मटन सर्व खाणार आहोत. हा तर खायला चालू केला याने पण. हे बघा, आला नाही तर लगेच खायला चालू झालाय.
मटन पाया.
पाया
पाया
पाया सूप आहे का रे?
नाही, फक्त मटण पाया.
तरी पण मस्त आहे बा. तरी मी बोललो तरी चांगली आहे. इकडे कांदा, मस्त आजचा खाण्याचा बेत आहे मित्रांनो. त्यानंतर खायला पण चालू केलं आहे. आता जर मी बसलो नाही खायला तर हा वाटतं संपवेल. तर मी पण पटकन खातो, खायला बसतो. ओके, आणि तुम्हाला सांगतो कसं झालं आहे मटण ते. चला तुम्ही व्हिडिओ बघत राहा. आई पण आमची तिकडे जेवण सर्व घेऊन येते, वाढते इकडे जेवण. मी पण आता बसतो. चला तर आता मस्तपैकी मटण खातो मी. तुम्हाला सांगतो कशी टेस्ट झाली ती. मस्त झालंय, मजा येणार आहे खायला आज. मस्तपैकी संपवतो मी, ताव मारतो. परत काय तुम्हाला दाखवतोय खाताना. हे बघा आई पण जेवते. तर मित्रांनो आता माझं जेवण झालेलं आहे. मस्तपैकी मटणावर मी ताव मारला. माझी आई मस्तपैकी मटण बनवते, चांगलं मटण होतं. खूप नाही खाल्लं मी, थोडंसंच खाल्लं. आणि आता मी इथे बसलो आहे. सकाळची सुरुवात एकदम मस्त झाली. सकाळी मी पार्कमध्ये गेलो आणि तिथपासून माझा जो मूड फ्रेश झाला आणि दिवसभर एकदम चांगला मूड होता माझा. खूप मस्त वाटलं, काम पण मस्त झालं. आणि मग घरी आलो आणि दुपारी पण आम्ही चिकन बिर्याणी खाल्ली होती आणि चिकनचा रस्सा, चिकन ग्रेव्ही अशा खूप साऱ्या गोष्टी खाल्ल्या. दुपारी पण जेवण मित्रांनो मस्त होतं आणि रात्रीही जेवण मस्त होतं. तर खूप आजचा जेवण खूप चांगला होता. जेवण जेव्हा चांगलं असतं तेव्हा आपलं मन एकदम प्रसन्न होतं आणि दिवस पण एकदम मस्त जातो. तर आता मित्रांनो तुमचं जास्त वेळ घेत नाही आहे आणि आता मी झोपायची तयारी करतोय. आता मी झोपत आहे. तर मित्रांनो तुम्हीच असा मला सपोर्ट करा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला येतो, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत हसत राहा, हसवत राहा.